वर्ग बारावा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण तिसरे, सांगितीक परिभाषा स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. एक. गाताना किंवा वाजवताना ज्या स्वरावर आपण थांबतो त्याला डॅश म्हणतात, तर त्याला म्हणतात न्यासस्वर. दोन. आलापामध्ये घेतलेली छोटीशी तान म्हणजे डॅश होय. बेहलावा. प्रश्न दुसरा, खालील पारिभाषिक शब्दांच्या व्याख्या लिहा. एक. कणस्वर. उत्तर, एक स्वर घेताना पुढच्या किंवा मागच्या स्वराला स्पर्श करण्याच्या क्रियेला कणस्वर म्हण असे म्हणतात. दोन. खटका. उत्तर, चार किंवा चारपेक्षा अधिक स्वरांची गोलाई निर्माण करून द्रुतगतीत गायली जाते त्यास खटका असे म्हणतात. उदाहरणार्थ रेसा निसा सारे निसा. तीन. गमक. स्वरांचे कंपन करून त्यांना वजन देण्याच्या क्रियेला गमक असे म्हणतात. चार. मिंड. उत्तर, एका स्वराकडून दुसऱ्या स्वराकडे घसरत जाताना मधल्या स्वरांना स्पर्श करून जाणे म्हणजे मिंड होय. उदाहरणार्थ सा प. पाच. थाट. उत्तर, रागनिर्मितीची क्षमता असलेल्या सप्तस्वरांच्या समूहाला थाट असे म्हणतात. सहा. जमजमा. उत्तर, तंतुवाद्यावर मिझराबच्या एका आघातामध्ये एकाच वेळी दोन स्वर वाजवणे याला जमजमा म्हणतात. प्रश्न तिसरा, खालील पारिभाषिक शब्दामधील फरक एक एक वाक्यात लिहा. एक. आलाप ताना. उत्तर, आलाप रागाचे वैशिष्ट्य लक्षात घेऊन विलंबित किंवा मध्यलयीत स्वर विस्तार. तान रागाचे वैशिष्ट्य लक्षात घेऊन द्रुतलयीत स्वर विस्तार. दोन. मसीतखानी गत, रजाखानी गत. उत्तर, मसीतखानी गत तत्प्रकारच्या वाद्यांवर विलंबित लयीत वाजवली जाणारी गत. रजाखानी गत तत्प्रकारच्या वाद्यांवर द्रुत लयीत वाजवली जाणारी गत. तीन. तान बोलतान. उत्तर, तान रागाचे वैशिष्ट्य लक्षात घेऊन द्रुत लयीत केलेली स्वररचना. बोलतान बंदिशीतील बोलांचा अंतर्भाव असलेली तान. चार. मुरकी बेहलावा. उत्तर, मुरकी जवळच्या दोन तीन स्वरांचा शीघ्रतेने आलटून पालटून केलेला प्रयोग. बेहलावा आलापामध्ये घेतलेली मध्यलयीतील छोटीशी तान.